हॅलो फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत 1 किलो गाजरचा हलवा. त्यासाठी आपण गाजर स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. गाजर व्यवस्थित चोळून आपण हे स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहेत. गाजराचे जे मुळे असतात त्याच्यामध्ये माती असते, बारीक बारीक अशी रेती असते, ते आपल्याला व्यवस्थित चोळून स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत, नाहीतर हलव्यामध्ये आपल्याला खरखर असं रेती लागते. यासाठी आपण गाजर अगदी व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. हे पहा, मी आता गाजर एकदम व्यवस्थित स्वच्छ चोळून असे धुतलेले आहेत. आता आपण त्याच्या बाजूचा बुडका आणि शेंड्याचा एक तुकडा असा काढून टाकलेला आहे मी. हे असं कापून कट करून घेतलेलं आहे. गाजर आपण थोडेसे कट करून घ्यायचे आहे, पाटून आणि पुढच्या साईडून एक एक तुकडा असा व्यवस्थित आपण कट करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपण गाजराची साल काढून घ्यायची आहे. साल काढल्याने काय होतं की आपल्याला गाजरचा हलवा खाताना त्याच्यामध्ये रेतीची खरखर वगैरे काही लागत नाही, छान स्मूथ असा आपला हलवा तयार होतो. म्हणून मी पातळ अशी साल काढून घेतलेली आहे, तुम्ही नाही घेतली तरी चालेल. अशा प्रकारे मी सर्व गाजरांच्या साली काढून घेतलेल्या आहेत. आपण पाहू शकता, साल काढल्यामुळे गाजराला रंगही छान येतो. आता हे गाजर आपण खिसून घ्यायचे आहेत. खिसणीच्या साहाय्याने आपण हे खिसून घ्यायचे आहेत गाजर. या पद्धतीने आपण सर्व गाजर खिसून घ्यायचे आहेत. आपण पाहू शकता माझे गाजर खिसून झालेले आहेत. 1 किलोचा किस आपला तयार झालेला आहे. आता मी गॅसवरती एक पॅन ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये मी तूप टाकलेलं आहे. मोठा 1 चमचा असं मी तूप टाकून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये 1 किलोसाठी 1 चमचा तूप टाकलेला आहे मी.
आता याच्यामध्ये हा किसलेल्या गाजरांचा किस टाकून घ्यायचा आहे. तूप नसेल तुमच्याकडे तेल वापरलं तरीही चालेल, पण तुपामुळे हलव्याला छान स्वाद येतो, वासही छान येतो तुपाचा. तूप पौष्टिक असतं, शरीरासाठी फायदेशीर असतं. हे पहा, आता 5 ते 10 मिनटं आपल्याला याला तुपामध्ये असंच परतवून घ्यायचं आहे. हे पहा, या पद्धतीने आपण असं परतवून घ्यायचं आहे. 10 मिनटं तुपामध्ये आपण खीस परतवून घेतल्यानंतर आपण पाहू शकता तो थोडा कमीही झालेला आहे आणि मऊ पडलेला आहे किस आपला. आता आपण खलबत्त्यामध्ये थोडेसे बदाम, एक मुठभर बदाम घेतलेले आहेत मी, त्याचे बारीक बारीक तुकडे करून घेणार आहे. आपला हलवा छान किस फ्राय होतोय तोपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेणार आहोत. झाकण ठेवून थोडा वेळ तसंच ठेवायचं आहे, वाफ द्यायची आहे आपल्याला. मधून मधून 2-3 वेळा वाफ देऊन घ्यायची आहे आपल्याला अशी या पद्धतीने. त्यामुळे गाजराचा कच्चापणा जाऊन काय होईल, गाजर आपलं छान शिजलं जाईल. हे पहा, आपण बदामाचे तुकडे करून घेतलेले आहेत. आपण कापूनही घेऊ शकतो, पण मी पटपट होतं असं त्यामुळे चेचून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर मी मुठभर काजू घेतलेले आहेत, त्याचेही आपण तुकडे करून घेतलेले आहेत. आपण पाहू शकता. आता हलवा आपला फ्राय करून झाल्यानंतर याच्यामध्ये मी दूध घालणार आहे. सर्वसाधारण 1 ग्लास इतकं दूध घालणार आहे मी. आणि दुधावरची साई पण टाकायची आहे त्याच्यामध्ये. याच्यामुळे आपल्याला काय होतं, आपल्याला मावा किंवा खवा वापरण्याची गरज भासत नाही. म्हणजे वेगळं आपल्याला असं खवा टाकायची गरज नाही आहे.
मलाईवाली साई घेतलेली आहे. दूध असं माझं दूध स्पेशल असतं, गोकुळ स्पेशल, त्याच्यावरती साई पण छान येते. दुधाचं प्रमाण तुम्ही जास्तही वाढवू शकता. मी 1 ग्लास टाकला आहे, तुम्ही 1.5 ग्लास टाकू शकता. आता दुधामध्ये हा शिजवून घ्यायचा आहे पूर्ण. त्याच्यानंतर आपल्याला थोड्या वेळासाठी झाकण ठेवायचं आहे. मधून मधून आपल्याला 2-3 वेळा हलवायचं आहे. आपण पाहू शकता दूध पूर्णपणे ते दूध मुरलेलं आहे, त्याच्यामध्ये शोषून घेतलेलं आहे दूध सगळं आपलं. आता आपण याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स टाकणार आहोत. काजू बदामाचे आपण तुकडे जे करून ठेवलेले होते ते तुकडे आपण सर्व याच्यामध्ये टाकून घेतलेले आहेत. त्यानंतर आपण थोडीशी वेलची पावडर टाकणार आहोत. वेलची पावडर नाही टाकली तरी चालेल, पूर्णपणे ऑप्शनल आहे. तुम्हाला आवडत असेल तर टाका, नसेल तर नाही टाकली तरी चालेल. आता दूध आपलं पूर्णपणे मुरलेलं आहे याच्यामध्ये. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये साखर टाकून घ्यायची आहे. सर्वसाधारण 1 वाटी साखर मी टाकलेली आहे. 1 किलोसाठी पूर्ण गच्च भरून 1 वाटी मी साखर टाकलेली आहे. त्यानंतर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. झाकण काढून 1 ते 2 वेळामध्ये हलवून घ्यायचं आहे. साखरेचं कारण की पाणी सुटतं, ते पाणीसुद्धा आपल्याला पूर्णपणे आटल्यानंतरच गॅस बंद करायचा आहे. आपण पाहू शकता गाजरांना किती छान असा कलर आलेला आहे. साखरही आपली विरघळलेली आहे पूर्ण, त्याच्यामध्ये मुरलेली आहे. आणि अशा प्रकारे आपला गाजरचा हलवा तयार झालेला आहे. वरून मी थोडंसं तूप टाकलेलं आहे, छोटा 1 चमचा तूप टाकलेला आहे. वरून तूप टाकल्यानंतर गाजरला छान असं चमक येते. आपला हलवा असा दिसायला चमकदार छान दिसतो. पहा किती सुंदर हलवा आपला तयार झालेला आहे. पाहता क्षणी खावासा वाटेल इतका सुरेख आपला हलवा झालेला आहे. तुम्हीही करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
आपण पाहू शकता आपला हलवा तयार झालेला आहे. Thank you.